कोणी म्हणू शकत नाही Anant Rautला मी मोठं केलं. प्रसिद्धीच्या पुढे जीव हा कसाही धावला नाही, जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही.
क्या बात है, वा वा वा.
जीवाची वात केल्यावर दिवा होऊन लख लखलो, कुणाच्या दीप हिस्स्याचा घराला लावला नाही.
क्या बात है, क्या बात है, वा वा.
जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. शिताफीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला.
हा हा, क्या बात है.
शिताफीने हुशारीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला. कदाचित सूर्य हातावर तयांच्या मावला नाही.
हा हा, क्या बात है, वा वा वा.